उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष दिलीपबाबा घोलप साहेब, आपले ज्येष्ठ नेते ओबीसीचे जिल्हा अध्यक्ष मोहन पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे प्रशांत कवडे, दत्ता आप्पा, उपस्थित असणारे रवी सर, उपस्थित असणारे भांडवले साहेब, गरड साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे रणजित गायकवाड, गोजाडवून आलेले पाटील, सर्वच नेते मंडळी, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित असणारे गावातील वडीलधारी मंडळी, वाशीचे तात्या घुले, आज सकाळी शेतातल्या कामाचे दिवस असताना सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक आभार मानतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण चांगल्या पद्धतीने मतदान केल्याबद्दल आपल्या गावकऱ्याचं प्रथम हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट, काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदान केलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये दोन नंबरनी आपलं सीट या ठिकाणी निवडून आलेलं आहे. आपण जर आपल्या मतदारसंघाचा आणि महाराष्ट्राचा आणि देशाचा अभ्यास केला तर पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आणि राहुल गांधीबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लोकसभेला एकतीस जागा महाविकास आघाडीच्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत आणि ही तर लोकसभेची निवडणूक होती. काही लोक मोदीजींवर मतदान तिकडं त्यांनी केलं होतं. खरा राग तर ह्या महाराष्ट्र शासनावर या ठिकाणी आहे आणि तो ह्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रकट होणार आहे. मी पंधरा वर्ष आपल्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. आपल्या गावाने नेहमीच आम्हाला आशीर्वाद दिला आहे, मदत केलेली आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये आपण माझी काम करण्याची पद्धत पाहिलेली आहे. आपण शेतकऱ्याच्या दृष्टीने दोन महत्त्वाचे विषय असतात, एक म्हणजे पाण्याचा आणि दुसरा लाईटीचा. ही सगळ्यात जास्त जर कोणतं महत्त्वाच्या गोष्टी असतील तर ह्या दोन शेतकऱ्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या गोष्टी असतात. आपण सीना कोळेगाव धरण असेल, शिराळा उपसा सिंचन असेल, आपल्या फक्त वाशी तालुक्याचं बोलायचं म्हटलं तर येसवंडीचा तलाव असेल, हातोल्याचा तलाव असेल, इसरूपचा तलाव असेल, कडकनाथवाडीचा तलाव असेल, तुमच्या दुधाळवाडीचा तलाव असेल, लिंगी पिंपळगावचा तलाव असेल, ही पाचही सहाही तलाव आपण आपल्या कार्यकाळामध्ये पूर्ण केलेले आहेत. आज त्या तलावामध्ये पाणी आहे आणि शाश्वत पाणी आहे. पुढच्या पन्नास वर्षामध्ये सुद्धा ते शाश्वत पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. दुसरं एम एस सी बीच्या बद्दल आपल्या गावातील लोकांनी सांगितलं, आपण आमदार असताना आपण पारडी फाट्याचं भूमिपूजन केलं, ते तेहतीस के व्ही कार्यान्वित केलं, म्हणून तरी आज काही प्रमाणात लाईट आपल्याला या ठिकाणी मिळते. येसवंडीचं तेहतीस के व्ही केलं, वरुडचं तेहतीस के व्ही केलं, लिंगे पिंपळगावचं ते तेहतीस के व्ही केलं, दोनशे वीस के व्ही सबस्टेशन परांड्याला केलं. आज साडेचार वर्षामध्ये एकही नवीन तेहतीस के व्ही आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही. मी हे जबाबदारीनं सांगतोय, एकही नवीन तलाव आपल्या मतदारसंघामध्ये झालेला नाही. आणि जर तेहतीस के व्हीची संख्या वाढली नाही तर आपल्याला लाईट तुम्ही डेप्या दोनच्या चार करतात, चारच्या आठ करतात, परंतु वरूनच जर लाईट नसेल तर ह्या लाईटीचा प्रश्न आपला सुटणार नाही. जिथं तेहतीस के व्ही करता येत नाही तिथं जुन्या तेहतीस के व्हीवर पाचचा ट्रान्सफॉर्मर बसवणं गरजेचं असतं. ते लगेच दोन चार महिन्यात होणारं काम आहे. त्याच्यामध्ये निदान आहे त्याच्यापेक्षा दीडपट दुप्पट लाईट लगेच आपल्याला त्या ठिकाणी वाढ होते, परंतु ती सुद्धा पाचशे ट्रान्सफॉर्मर ह्या साडेचार वर्षामध्ये बसवलेलं नाही. आणि आपल्या काळामध्ये आपण ही सी विजेची कामं आणि पाण्याची कामं केलेली आहे. आपण दुसरा आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं पाहिजे, सीना कोळेगावमध्ये आलं पाहिजे. पहिल्यांदा गेले निवडणूक चालू असतानाच विरोधी पक्षाच्या लोकांनी असं वातावरण तयार केलं की हिंगणगावला म्हणाले आम्ही बार्शी उपसा सिंचनच्या माध्यमातून उजनीचं पाणी हिंगणगावला परांडा तालुक्यात आणलं. आता परवा आम्ही त्या गावामध्ये लोकसभेच्या इलेक्शनला गेलतो, त्या गावातल्या लोकांना म्हटलं तुमचं तर मागच्या इलेक्शनच्या वेळेस प्रचारातच पाणी उजनीचं आलंय. त्यावेळेस ती लोक म्हणाली तिथं बार्शी उपसा सिंचनच्या माध्यमातून पाईपलाईनद्वारे नुसतं एक दिवस पाणी सोडण्याचं नाटक झालं, त्याला आम्ही भुललो आणि आमच्याकडं चूक झाली, कसलंही पाणी आमच्याकडं आलेलं नाही, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. लोकसभेचे इलेक्शन आल्यावर परत दुसऱ्यांदा त्यांनी तसंच केलं. आपल्या सोलापूर बॉर्डरला म्हणाले आता सोला उजनीचं पाणी आले. आपल्या इथली सुद्धा काही लोक बघायला गेले असतील. बरं झालं त्यांनी लोक नेलं, गेलेल्याच लोकांना कळालं की कशाचं पाणी आणि कशाचं भूमिपूजन आणि कशाचं जलपूजन. अजून ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं नाही. आपण जर त्या ठिकाणी आमदार असतो तर पहिल्याच वर्षी हे काम सीना कोळेगावमध्ये आणलं असतं. आणि आता चर्चा काय चालू आहे, फक्त सीना कोळेगावमध्ये उजनीचं पाणी आलं पाहिजे, ते तर आलंच पाहिजे, परंतु आज चर्चा ही पाहिजे की हे सीना कोळेगावमधलं पाणी साकत धरणामध्ये, साकतचं पाणी आपल्या आरसोलीच्या तुमच्या भूम तालुक्यातल्या सोनगिरी तलावामध्ये सोनगिरीचं पाणी आपल्या येसवंडी, वाकवड, इसरूप, खा तुमचं कडकनाथवाडी आणि दुधावाडी इकडं पाणी कसं येईल ह्याच्याबद्दल तर अजून चर्चाच नाही. आणि आपला जर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं विकास करायचा असेल तर ह्या पाण्याशिवाय पर्याय नाही. मागचं आपण काय केलंय, भूम तालुक्यापर्यंत परांडा तालुक्यामध्ये कॅनॉलनी पाणी आणलंय. कॅनॉलची रुंदी आणि खोली जर बघितलं, पाऊस जरी पडला नाही तर त्यात साठलेल्या पावसाच्या पाण्यावर काही प्रमाणात मोटरी बसून आपल्याला त्या ठिकाणी त्या पाण्याचा उपभोग घेता येतो. विहिरीला त्या पाण्याच्या पातळी त्या ठिकाणी वाढलेली आहे. परंतु आपलं सरकार गेल्यानंतर, मी इलेक्शनला त्या ठिकाणी पराभव झाल्यानंतर ह्या नवीन निवडून आलेल्या आमदारानं ही कॅनॉल जे आपण टेंडर काढले होते ते रद्द केलेले आहेत आणि आपल्या भागामध्ये आता कॅनॉल येणार नाहीत, आपल्या भागामध्ये आता पाईपलाईन येणार आहे. तुम्हाला कॅनॉलची गरज आहे का पाईपलाईनची गरज आहे ह्याचा निर्णय आता तुम्ही शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे. कॅनॉलनी जर पाणी गेलं पुढं तर तुमचं गावाला, परिसराला, दोन चार गावाला त्याचा फायदा होतोय. पाईपलाईनने गेलं तर पाणी दिसणार सुद्धा नाही तुम्हाला, टिपका पडायचं तर लांबच राहिलं. तुम्ही ह्या निवडून दिलेल्या आमदाराला विचारलं पाहिजे की मागच्या काळामध्ये मागच्या सरकारने कॅनॉल मागच्या भागामध्ये केलेत आणि तुम्ही आम्हाला ते कॅन्सल करून पाईपलाईन का दिली, ही विचारण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचा फायदा कसलाच आपल्या शेतकऱ्याला होणार नाही, ह्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. पंधरा वर्षामध्ये मी काही सगळं लांबलचक सांगत नाही, जी काही छोटी मोठी कामं होती ती आम्ही तुम्हाला करण्याचा प्रयत्न केला. ह्या पाच वर्षामध्ये आपण विरोधी पक्षाची भूमिका बजावली, तुमचा पीक विमा मंजूर करण्यासाठी प्रयत्न केला, तुमचं दुधाचे अनुदान मंजूर करण्यासाठी आंदोलन केलं, जे काही शक्य आहे त्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न केला. दुधाचं पाच रुपये अनुदान आपल्याला मिळालं पाहिजे म्हणून आपण आंदोलन केलं, सरकारने ते जाहीर केलं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला ते पैसे दिले नाही. ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आपल्या मागच्या कार्यकाळामध्ये आपण कोणत्याही सुखदुःखामध्ये या ठिकाणी उपस्थित राहत होतो. तुमचे वैयक्तिक असतील, सार्वजनिक असतील कामं आपण त्या ठिकाणी करत होतो. आता आपण निवडून दिलेल्या आमदाराकडून काम करून घ्यायचं तर लांबच राहिलं एखादं, तुम्ही फक्त त्याची भेट घेऊन दाखवा.
मी तुमचा सत्कारच करतो. वाशीला भेट घेऊन दाखवा, परांड्याला दाखवा, भूमला दाखवा, पुण्याला जाऊन बघा किंवा मुंबईला जाऊन बघा. त्यांच्याकडं, तुमच्या लोकांकडं, निवडून दिलेल्या ज्या लोकांकडं बघण्यासाठी वेळ नाही, त्यांचा उद्योगधंदा आणि पैसे कमवण्यामध्ये त्यांचा वेळ चाललेला आहे आणि त्यामुळं आपल्या मतदारसंघाकडं ते लक्ष देऊ शकत नाही. पहिले तीन वर्ष तर त्यांना मंत्रीपद मिळालं नाही म्हणून नाराज झाले, पुण्याला जाऊन बसले, म्हणाले मंत्रीपद नाही मग कशाला करायची आमदारकी आणि कशाला काम करू. तुम्ही पाहिलेलं आहे तीन वर्षामध्ये दोन चार महिन्याला सुद्धा ते मतदारसंघामध्ये येत नव्हते. मंत्री झाल्यानंतर दोन चार ठिकाणी कधीतरी एक दोन महिन्यात यायचं, अशा पद्धतीचं त्यांचं काम चालू आहे. त्यांचा असा विषय आहे की मी पैशाच्या जीवावर मतदान भूमपरांडा वाशीचं खरेदी करू शकतो, असा त्यांचा त्या ठिकाणी समज झालेला आहे. या ठिकाणी सहा हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी केला ॲम्ब्युलन्स घोटाळ्यामध्ये. ते होत नाही तोपर्यंत दुसरा दोन हजार कोटीचा आरोग्य खात्याचा भ्रष्टाचार निघाला आणि बदल्यामध्ये तर त्यांचं रेट कार्डच प्रसिद्ध झाले, टी व्हीवर झाले. मी माझ्या मनातलं एक सांगत नाही, जे टी व्हीवर आले तेच सांगतोय. तुमच्या पंढरपूरच्या वारीला तेरा लाख लोक आली आणि त्यांनी तपासणीमध्ये तेरा लाखच्या तेरा लोकांनी आमच्याकडे तपासणी केली ना, आमचा एवढा खर्च झाला म्हणून शासनाकडे तो खर्च काढलेला आहे. म्हणजे देवाच्या वारीमध्ये सुद्धा त्यांनी भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. साधा कॉमन सेन्सचा विषय की तेरा लाख लोक जर वारीला आला तर तेरा लाख लोक तिथं जाऊन तुमचं या ठिकाणी आरोग्य खात्याची तुमचं त्या ठिकाणी औषध उपचार किंवा बाकीच्या गोष्टी डॉक्टरकडे तपासणी करतील का? ठीक आहे, एक दोन टक्के जी जाता येता आजारी पडतात ती प्रत्येक वर्ष पन्नास वर्षापासून चालू आहे. परंतु दिखावा एक करायचा, तीन कोटी रुपये तर म्हणाले डॉक्टरला जेवणालाच लागते आठ दिवसात. हे मी सांगत नाही, ही टीव्हीवर आलेलं त्यांचा जी आर मध्ये त्यांनी मागणी केलेली आहे. मग एवढा पैसा झाल्यानंतर आता आम्ही प्रत्येक गावामध्ये आबा सर सुदन पाटील जातोय, सगळ्यांना विनंती करतोय, नमस्कार घालतोय, तुमची कामं मागची केलेली आठवण करून देतोय, राहिलेली कामं करणार आहे म्हणतोय. आणि त्यांनी काय सुरू केलंय, लोकांना भेटण्याच्या ऐवजी पैसे देऊन काही माणसं प्रत्येक गावामध्ये पाठवलेली आहेत.
यायला चालू यायला त्यांच्या
हा, त्यांनी यादी चालू केलेली आहे की गावात किती माणसं आहेत, पुण्याला किती, इथल्यापेक्षा पुण्यावर जोर आहे. इथली अडीचशे गावं दिली सोडून आणि पुण्याहून मतदान आणू म्हणाले पैसे त्यांना देऊन. तर आपल्या लोकांनी ठरवलंय आता की गाडीत यायचं सावंतच्याच, परंतु मतदान करायचं महाविकास आघाडीला. हे लोकांनी आपलं आता फक्त आहे. मधुभाऊ मोटे साहेब आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत करूया. तर त्यांचं पाच वर्षामध्ये दाखवायला कुठलंही मोठं काम नाही, म्हणून त्यांनी ह्या गोष्टी या ठिकाणी चालू केलेल्या आहेत. आता दुसरं एक चालू केलंय की तुमचं सभागृह राहिलं बाजूला, गावातले अंतर्गत रस्ते राहिले बाजूला, मोठे रस्ते राहिले बाजूला. आता पाच वर्षात काही केलं नाही, मग महिन्यात दोन महिन्यात कुठंतरी मुरुम टाकायचा आणि ही वस्ती करतो आणि ती वस्ती करतो म्हणायचं, असं त्यांचं या ठिकाणी नियोजन चालू आहे. ह्यांना आमदार आपण मोटर किंवा डांबरीकरण चांगलं व्हावं, रस्ते चांगले व्हावे ह्याच्यासाठी आमदार केलतं का मुरुम टाकण्यासाठी आमदार केलतं? आपण ह्यांना आमदार उजनीचं पाणी आणण्यासाठी केलतं का मुरुम टाकण्यासाठी केलतं? आपण आपली लाईट आपल्याला मिळालं पाहिजे म्हणून आपण आमदार निवडतो का मुरुम टाकण्यासाठी करतो? मोठं काम कुठलंच नाही. म्हणून आता त्यांनी काय केलं, गेल्या इलेक्शनला बचत गटाच्या महिलेला हजार रुपये दिले, महिलांनी त्यांना मतदान देखील त्यावेळेस केलं.
कुठलं आलेच नाही ते.
परंतु आता हजार रुपये हजार रुपये पाच वर्षाला म्हणजे दिवसाला होतात पन्नास पैसे.
आम्ही दाखवून तिथं जागेवर.
ह्याच्यासाठी महिलांनी त्यांना मतदान केलं नाही. महिलांनी त्यांना का मतदान केलं गेल्या वेळेस, तर त्यांनी अशी एक घोषणा केली होती की बचत गटाला उद्योगधंद्याच्या माध्यमातून तुम्हाला दहा हजार रुपये आम्ही त्या ठिकाणी या दादा तुम्हाला त्या ठिकाणी बसा दहा हजार रुपये प्रत्येक महिलेला आम्ही उपलब्ध करून देऊ असं त्यांनी घोषणा केल्यामुळं महिला भगिनींनी तिथं हे केलं, हजार रुपयासाठी नाही केलं. आता लोकसभेच्या अगोदर हजार रुपये दिलं, महिला म्हणायला आम्ही एकदा फसलोय, आता दुसऱ्यांदा फसणार नाही. कुणी लोकसभेला त्यांना मतदान केलं नाही. परंतु आपण जागृत गावामध्ये राहणं गरजेचं आहे आणि आपल्या महिला भगिनींना सांगणं गरजेचं आहे की हजार नाही आता पाच हजार ती देईल, पैसे तर सोडायचेच नाहीत त्याचे, कारण भ्रष्टाचाराने आणलेले पैसे आपलेच पैसे आहेत ती. परंतु मतदान आपल्या महाविकास आघाडीला करायचं ही गोष्ट आपण आपल्या महिला भगिनींना सांगणं गरजेचं आहे. आता आपल्या मतदारसंघामध्ये एक मोठं काम मी सांगतो, ठळक कामं, सीना कोळेगाव धरण केलं, शिराळा उपसा सिंचन केलं, अनाळा उपसा सिंचन केलं, इसरूपचा तलाव केला, कडकनाथवाडीचा तलाव केला, दुधाळवाडीचा केला, येसवंडीचा केला, सोनगिरीचा केला. ही किती नावं त्या मी जवळजवळ पंधरा ते वीस तलाव केलेत आणि त्यात पाणीसाठा उपलब्ध आहे. तेहतीस केवी केले, त्यातून लाईट जाती.
तुमच्या तहसीलची बिल्डिंग भूमची परा परांड्याची वाशीची नवीन इमारत केली, सेंट्रल बिल्डिंग आपण केली, तुमचं कोर्टाच्या बिल्डिंगा केल्या, तुमचं I T I केलं, सामाजिक न्यायाच्या इमारती केल्या, ह्या इमारती आपल्या भागामध्ये केली. ह्यांनी एक इमारत ह्यांनी सुरू केलेली दाखवावी आणि पूर्ण केलेली दाखवावी. आरोग्य खातं तर त्यांच्याकडे रोज एक दवाखाना मंजूर केला म्हणून सोशल मीडियाला टाकतात. मला त्यांना विचारायचं आहे की त्यांनी मंजूर केलेला दवाखाना, त्यांनी सुरुवात केलेला दवाखाना, ती बिल्डिंग पूर्ण झाली आणि तिथं लोक सेवा घेतात असं एकच दवाखाना त्यांनी दाखवा आपल्या मतदारसंघामध्ये. सगळी कामं नुसतं आता कुठंतरी तुमच्या फाउंडेशन लेवलला आले. जर तुम्ही पाच वर्ष झोपलात मतदारसंघात तर कामं होणार कशी? आणि तुम्हाला मंत्री तुमच्याकडे आज पाच वर्ष झालं आपण जी आरोग्य खात्यामध्ये त्या काळात जी दवाखाने बांधले, जी इन्फ्रास्ट्रक्चर तिथं तयार केलं, त्याची सेवा आज लोक घेत आहेत. कोरोनामध्ये सुद्धा आपण जी केलेलं काम आरोग्य खात्यात होतं त्याच्यावरच लोकांनी सेवा घेतली. ह्या आरोग्य मंत्र्याचं एक सुद्धा खोली अजून तयार झालेली नाही, ही जबाबदारीने मी सांगतोय. आता महिना राहिलाय, ह्या महिन्यामध्ये तुम्ही म्हणालात आता कंपाऊंड वॉलचं सांगितलं ते तर आपण शंभर टक्के त्याची काय अडचण असेल काय असेल ती आपले खासदार साहेब आता या ठिकाणी त्यांच्याकडून प्रयत्न करू, पुढं मी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि हे महत्त्वाचं काम आपण मार्गी लावू. परंतु आता ही नंतर पाच वर्ष ह्यांनी काही केलं नाही, परंतु एका महिन्यामध्ये तुम्ही काही बी मागा ती मंजूरच म्हणणार आहे. चंद्र तारे म्हटलं तरी मंजूर म्हणतील, असं ह्यांचं या ठिकाणी काम करण्याची पद्धत आहे. आता मोठं काम कोणतं नाही म्हणून त्यांनी आता शॉर्टकट निवडला, म्हणाला लई मोठं आता सांगायचंच नको, डायरेक्ट यादी करायची किती माणसं त्यांनी पैसे पोच करायचे, ती पैसे बी पोच करायला त्या माणसाला ह्यांना पैसे द्यावे लागतात, म्हणजे किती बिकट परिस्थिती त्यांची आली. परंतु भूम परांडा वाशीची जनता अतिशय शहाणी, लोकसभेला देखील हेच झालं होतं, परंतु लोकांनी हे काय ऐकलं नाही. आणि आता म्हणून त्यांनी काय केलं की महिलांना दीड हजार रुपये त्या ठिकाणी पगार देण्याचं शासनाने निर्णय घेतला. महिलांना दीड हजार देणं चांगली गोष्ट आहे, परंतु हे पाच वर्षापूर्वी दिलं असतं तर चांगलं झालं असतं असं महिला मानतायत. एक महिन्यासाठी देऊन त्या महिलाला काय फायदा होणार आहे? परंतु मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्ही त्याचे अर्ज भरून घ्या, जेवढे मंजूर करता येतील तेवढे मंजूर आपण करूया. परंतु महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर दीड हजाराच्या ऐवजी तीन हजार ह्या महिला भगिनींना कायमस्वरूपी आपण हे पगार चालू ठेवण्याचं महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये सर्व नेते मंडळीनं या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
ही झाला शॉर्टकट. परंतु संजय गांधी निराधार अनेक वर्षापासून चालू आहे, ती तर कायमस्वरूपी पगार असती, त्याच्या बैठकाच नाहीत पाच वर्षात. तिथं तुम्हाला संधी होती ना पगारी मंजूर करायच्या, का पगारी मंजूर केल्या नाही? ते बिचारे खेटे मारू मारू परेशान झाले आणि ही जी महत्वाची योजना ही मागं पडली आहे आणि शॉर्टकटची योजना आता या ठिकाणी पुढे आली. त्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आपलं जे काही कामं असतील ते कामं करण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. आपलं मंदिराचं काम कंपाऊंड वॉलचं हे महत्त्वाचं आहे. दुसरेही आपले जे काही कामं असतील ती करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. या ठिकाणी मधुभाऊ असतील, आबा असतील, आपली सर्वांच्या माध्यमातून ही शंभर टक्के गावातील कामं आम्ही येणाऱ्या काळामध्ये करू, एवढंच शब्द मी आपल्याला देतो. आणि आपली महाविकास आघाडी, पवारसाहेब असतील, ठाकरे साहेब असतील, ह्यांच्या माध्यमातून जो निर्णय त्या ठिकाणी तिकिटाचा होईल त्याच्या पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करण्याचं या ठिकाणी नियोजन केलं पाहिजे. उद्देश आपला शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल हा नाही. उद्देश जे आपल्या बाहेर जिल्ह्यातून येऊन उपरे आमदार यांनी या ठिकाणी आपल्या हित लोकांना जो त्रास देण्याचा विषय चालू केलेला आहे तो कुठेतरी आपण सर्वांनी मिळून थांबवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित या ठिकाणी प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणि आमदार आपण सर्वांनी निवडून आणावा ही विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.